G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थळ असणाऱ्या चोंडी या ठिकाणी राज्यातील पहिला प्रतिदर्श प्रकल्प म्हणजेच ग्रामीण भागातील मंत्रिपरिषदेची पहिली बैठक चोंडी येथे होत आहे. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी आज आढावा घेतला. राज्यात पहिल्यांदाच ग्रामीण भागामध्ये मंत्रिमंडळाची बैठक होत आहे. ही बाब निश्चितच भूषणावह असून याचे काटेकोर नियोजन करण्यात आले असून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या सर्व कार्यक्रमाची जोरदार तयारी सुरू आहे. या आज झालेल्या बैठकीच्या ठिकाणी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी अरुण उंडे यासह या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित होते. चोंडी येथे या बैठकीच्या वेळी आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी प्रशासनातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत आज पुन्हा एकदा पाहणी केली. यामध्ये बैठकीसाठी उभारण्यात आलेला कक्ष, माध्यम कक्ष, भोजन कक्ष, सचिवालय कक्ष, ग्रीन रूम, हेलिपॅड तसेच पार्किंगची व्यवस्था, याशिवाय या सर्व व्यवस्थेसह कुठलीही त्रुटी राहणार नाही याची काळजी यावेळी प्रशासनाकडून घेण्यात येत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मस्थळी होत असणाऱ्या या मंत्रिपरिषदेच्या बैठकीविषयी संपूर्ण राज्यामध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. प्रथमच अशा पद्धतीने विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या पुढाकारामधून हे नियोजन करण्यात आले आहे. थेट मंत्रिमंडळाची बैठक या ठिकाणी होणार असून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यासह सर्व मंत्रिमंडळ या ठिकाणी येणार असून मतदारसंघासह जिल्ह्यातील आणि राज्यातील अनेक महत्त्वाकांक्षी निर्णय या ठिकाणी होणार आहेत. यामुळे या मंत्रिमंडळाच्या बैठकीविषयी मोठी उत्सुकता आहे. या संदर्भात पत्रकारांना माहिती देताना राम शिंदे काय म्हणाले आपण पाहूया.
आज आपण पाहणी केली, बैठक घेतली, काय नेमकी चर्चा झाली?
6 तारखेला महाराष्ट्र राज्याचे मंत्री परिषदेची बैठक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्म वर्षच्या पार्श्वभूमीवरती जन्मगावी होत आहे. त्याचा आज जिल्हाधिकारी, CO, SP सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली. 5 दिवसापासून नियोजन सुरू झाले. आज मी बैठक बोलवली होती. नियोजन अतिशय उत्तम प्रकारे झालेलं आहे. पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर एका छोट्या गावामध्ये ही बैठक पार पाडते आहे आणि ही बैठक पार पडत असताना त्याच्यामध्ये कुठलीही अडचण राहू नये, कुठलीही त्रुटी राहू नये, त्या संदर्भामध्ये अतिशय काटेकोरपणे प्रशासनाने सूचना दिल्या आहेत, समित्या गठीत केलेल्या आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की निश्चित स्वरूपामध्ये ही बैठक होत असताना बैठकीमध्ये निर्णय देखील अपेक्षित आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही बैठक तत्वतः मी सांगितल्याबरोबर विनंती केली होती की बैठक अशा प्रकारची घ्यावी.
नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला होलसेल भावामध्ये उपलब्ध गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क 9851917171 व 9851097171. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया. आमचा पत्ता स्टेट बँकेच्या पाठीमागे, कर्जत शहर. चला तर मग या उन्हाळ्याची चव या गोड आंब्याने आणखीनच गोड करूया.